नमस्कार मित्रांनो, तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ, आलं आणि लसूण पेस्ट, मिरी आणि विलायची, कसुरी मेथी, हे तेजपत्ता, कढीपत्ता आणि दालचिनी, एक टोमॅटो, कांदा, हे पण कांदा आपल्याला वापरायचा आहे आणि कढीपत्ता, ही कोथिंबीर. सर्व डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुकरमध्येच करायचं आहे आपल्याला. मी एक एक वाटी घेतलेली आहे छोट्या वाटीने, तर आपण धुवून घेऊ. मी सर्व डाळी समप्रमाणातच घेतलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घेऊ आणि टोमॅटो आणि छान 2 सीटी येऊ द्यायची. मी माझ्या पद्धतीने 3 प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जे आवडेल ती डाळ तुम्ही वापरू शकता. झाकण लावून घेते. याचं वरचं साल आहे ते काढून घेते. मला अर्धाच वापरायचा आहे याच्यामधला आणि खूप ताजा आहे, कोवळा आहे एकदम. अचानक आपल्याला काही समजलं नाही तर अशा प्रकारची आपण रेसिपी बनवू शकतो. खूप छान असते आमच्याकडच्या पद्धतीने, नक्की बनवून बघा. छान कापून घ्यायचं. नंतर तर याच्यामधले आपल्याला अर्धा अर्धा भाग करायचा अशा पद्धतीने. असे काप करून घेतले मी छोटे, तर तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, मी पॅन ठेवला आहे. आता आपल्याला तेल घालून घ्यायचं याच्यामध्ये. तुम्हाला कमी किंवा जास्त, मी 3 पळी तेल घालून घेत आहे. आता तेल आपलं छान गरम होऊ द्यायचं. तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. आम्ही राहतो तेलंगणामध्ये, तर तेलंगणाची पद्धतीने आपली रेसिपी झालीच पाहिजे. छान राई टाकून घ्यायची, राई पण छान फुलू द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला कांदा वगैरे घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा मसाला घालून घेते मी, खडा मसाला, तेजपत्ता, कलमी, कढीपत्ता आणि लसूण आलं पेस्ट, ते पण छान आपल्याला शिजून घ्यायचं. हिरवी मिरची, कांदा ते पण छान परतून घ्यायचं एकदा.
बघू शकता मित्रांनो, छान कांदा आपला परतून घ्यायचा, तांबूस कलर येईपर्यंत मसाले सर्व छान भाजून घ्यायचे एकदम, जेणेकरून जी चव आहे दालच्याची छान आली पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आपण दुधी घालून घेऊ. हे पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं, कारण की कवळी असल्यामुळे मी वेगळं काही शिजवलं नाही याला. याला पण छान आपण तेलामध्ये परतून घेऊ आणि थोडं झाकण ठेवते. बघू शकता छान आपलं वरण शिजलेलं आहे 2 शिटीमध्ये. छान हटवून घ्यायचं. तर मी टमाटर पण घालून घेतले, याच्यामध्ये हळद पण टाकून घेऊ आपण 1 चमच. तर बघा मित्रांनो, आपला दुधी भोपळा आहे तो शिजत आहे. मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. याच्यामध्येच आहे लाल तिखट टाकून घ्यायचं आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही कोणतेही मसाले वापरू शकता, गरम मसाला वगैरे. मी धनिया पावडर टाकणार आहे आणि थोडं गरम पाणी. त्याच्यानंतर आपण डाळ घालून घेऊ. तर आपण शिजवलेली जी डाळ आहे त्याच्यामध्ये मी घालून घेते. तर आमच्या पद्धतीने मी तुम्हाला dalcha दाखवत आहे, नक्कीच तुम्हाला पसंत येईल मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की तुम्ही चॅनलला भेट द्या. अशा पारंपरिक रेसिप्या, साध्या रेसिप्या माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, नक्की तुम्ही बघू शकता. आणि बाजूलाच हाईपचं बटन आहे, बटन पण तुम्ही मला पॉईंट देऊ शकता. कसुरी मेथी टाकून घेते मी थोडी आणि थोडं झाकून ठेवते. छान म्हणजे जो मसाला आहे आपला तो छान शिजला गेला पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, छान आपला जो dalcha आहे एकदम मसाला dalcha खूप छान अप्रतिम झालेला आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा मी सांगितल्याप्रमाणे. छान शिजला आहे जो दुधी भोपळा आहे तो बघू शकता. नंतर पुन्हा एकदा दाखवत आहे मी. तर आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते प्लेटमध्ये. खूप छान झालेला आहे हैदराबाद dalcha. नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी पसंत आली तर लाईक कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सपोर्ट करा.
तुम्ही याच्यामध्ये चिंच पण घालू शकता. मी चिंच घातलेली आहे, व्हिडिओमध्ये आली नाही चिंच टाकलेलं, स्किप झालेलं आहे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, dalcha आणि राईस दोन्ही पण रेडी आहे. तर व्हिडिओ बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा. मस्त खा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटूत आपण एक छानसे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.